Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील हिवरखेडा गावात एका युवकाचा संशयास्पद मृत्यूने एकच खळबळ उडाली आहे. गावातील रहिवाशी प्रदीप कडू चांदणे याचा मृतदेह सकाळी रस्त्यालगत आढळून आला आणि या घटनेमुळे गावात प्रचंड संतापाचे वातावरण पसरले. कुटुंबियांच्या माहितीनुसार काल रात्री दोन युवक प्रदीप चांदणेला सोबत घेऊन गेले होते. रात्री सुमारे 11 वाजता ते पुन्हा घरी येऊन प्रदीप आला का अशी विचारणा करू लागले. एवढंच नव्हे तर रात्री 12 वाजता त्यांनी प्रदीपचा मोबाईल परत आणून दिला. परंतु आज सकाळी मात्र प्रदीप मृत अवस्थेत सापडल्याने हा प्रकार हत्येचा असल्याचा आरोप संतप्त कुटुंबियांनी केला असून मारेकऱ्यांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करा या मागणीसाठी मयत प्रदीप चांदणे यांची पत्नी, कुटुंबीय तसेच समाज बांधवांनी जामनेर police स्टेशन समोर रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने वातावरण शांत करण्यात आले. या प्रकरणात पोलिसांनी 4 संशयितांना ताब्यात घेतले आहे. ही घटना अपघात आहे की घातपात याचा सखोल तपास सुरू असून दोषींवर निश्चितच कायदेशीर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया जामनेर police स्टेशनचे PI MM Kasar यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या घटनेनंतर हिवरखेडा परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून गावकऱ्यांमध्ये संताप उसळला आहे.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे कारवाई होती. कृपा करून कायदा सुव्यवस्था ऐका एक मिनिट. तुमची काय तक्रार असेल तसले घेतल्या जाईल. कायदा सुव्यवस्था बघू नका, जामनेरच्या लोकांना वेठीस धरू नका.
नाही मा एवढा देव गेला ना,
कायदा हातात कोणी घेणार नाही.
एवढा देव गेला मावाला.
भडकवणाऱ्याला नंतर सोडणार नाही, मी लक्षात ठेवा.
मग तीन पोरी
जे कोणी भडकवल त्यांना सोडणार नाही.
नाही, तुम्ही सोडता.
हा, हे नका सांगू. इकडे बसा इकडं.
नाही, कोण लोक घरी आले होते?
ते पोरं, ते मारणारे पोरं घरी आले.
हा हा
काय तो इनो ते संतोष आहे, ते बाकीचे पोरं आहे. तर बाकीचे पोरं नाव सांगताय का? त्याचं नाव माझ्या ध्यानामध्ये नाही आलंय. तो संतोष ते इनो द्या, ते आले माणसाले घरून घेऊन गेले.
हं, हा.
मी म्हणून माणूस काम करले की घरामध्ये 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 म्हटलं माझ्या दसरा आहे, जातो तर जा जाऊ दे म्हटलं. माय बाई जेवला बी नाही. ते 7 वाजेची घेऊन गेले माणसाले. आणि मला अजून माझ्या घरी आले परदीपाला का म्हणे विचारायला, तर आम्हाला मालूम पडलं तुम्ही नसलेला आणि तुम्ही मला विचारताय म्हटलं. मी म्हणायला लागली तुमच्यावर police केस करते मी. ते म्हणत police काहीच करू शकता नाही म्हणे, लेडीज आहे म्हणे तू, लेडीज म्हणे तू काहीच करशील का म्हणे, लेडीज आहे म्हणे तू. तुम्ही ना मला एकच पाहिजे, मला 3 पोरी मै 3 शिजर झाले. एक तर त्यांचा जीव घ्या, एक तर मला जीव घ्या, नाही तर त्यांना मासोमत टाका. मी जेलमध्ये जाते, मी त्याच्या पोटात काही बी खूप असते डायरेक्ट.
नाही, कोण लोक घरी आले होते?
ते पोरं मारणारे पोरं घरी आले.
हा हा
काय तो इनो ते संतोष आहे, ते बाकीचे पोरं आहे. तर बाकीचे पोरं नाव सांगताय का? त्याचं नाव माझ्या ध्यानामध्ये नाही आलंय. तो संतोष ते इनो द्या, ते आले माणसाले घरून घेऊन गेले.
हं, हा.
मी म्हणून माणूस काम करले की घरामध्ये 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 म्हटलं माझा दसरा आहे, जातो तर जा जाऊ दे म्हटलं. माय बाई जेवला बी नाही. ते 7 वाजेची घेऊन गेले माणसाले. आणि मला अजून माझ्या घरी आले परदीपाला का म्हणे विचारायला, तर आम्हाला मालूम पडलं तुम्ही नसलेला आणि तुम्ही मला विचारताय म्हटलं. मी म्हणायला लागली तुमच्यावर police केस करते मी. ते म्हणत police काहीच करू शकता नाही म्हणे, लेडीज आहे म्हणे तू, लेडीज म्हणे तू काहीच करशील का म्हणे, लेडीज आहे म्हणे तू. तुम्ही ना मला एकच पाहिजे, मला 3 पोरी मै 3 शिजर झाले. एक तर त्यांचा जीव घ्या, एक तर मला जीव घ्या, नाही तर त्यांना मासोमत टाका. मी जेलमध्ये जाते, मी त्याच्या पोटात काही बी खूप असते डायरेक्ट. तीन पोरी आहे. मी बसले की काय करा काय अजून महिना झाले मला की मी जितरले, महिना झाले मी जितरले. जीवाला जीव घ्या, मला जीवाला जीव पाहिजे. मी एवढ्या 3 पोरी कोणाच्या भरोशावर टाकू?
हे तुम्हाला केव्हा माहिती मिळालं की बुवा ते मयत काही घातपात झाला?
त्यांनाच घरी सांगायला आले तर आम्हाला समजलं, त्यांनाच मारलं, त्याच घरी सांगायला आले मला. मी बोलली म्हटलं तुमच्यावर police केस करते, तुम्ही न नेलं म्हटलं. तर ते म्हणे तू लेडीज आहे म्हणे, त्याच्यानं काहीच होणार नाही.
बरं, मृतदेह कोणत्या ठिकाणी सापडला काय माहिती?
मला काहीच मालूम, मला सांगत नाही हाय हाय दवाखान्यात, मला काहीच सांगलं नाही. येतोय घरी, येतोय घरी, काहीच सांगलं नाही, काहीच सांगलं नाही. नुसतं म्हणत येतोय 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 येतोय.
हा.
मा बाबा काही आला काऊ बाई तू कशी म्हणे नवरा किती चांगला आहे. मा नवऱ्याची नजर, मा नवऱ्याला नजर लागली ना. काय बोलू मी? नाही, मला एकच पाहिजे, एकाचा तरी जीव घ्या तुम्ही. नाही तर तुम्ही नाही घेत असेल तर मी त्याच्या पोटात खूप असते, मी जेलमध्ये बसते डायरेक्ट. नाही मला पाहिजे. माणूस एवढा कामदार माणूस एक दिवस सुद्धा नाही घरी राहिला, बाजाराला सुद्धा घरी राहिना. मी पाया पडो बाजाराला तरी राय घरी, पण बाजाराला राय ना, काम करून येत जाय. नाही मला पाहिजे.
एकंदरीत काय घटना घडली आहे आणि काय प्रक्रिया सुरू आहे?
काल प्रदीप कडू चांदणे याची डेड बॉडी सापडलेली आपल्याला हिवरखेडा रोडला. त्या अनुषंगाने ती रात्री डेड बॉडी आणून त्याचं PM वगैरे करण्यात आलेलं आहे.
हां.
आज त्याची जी पत्नी आहे तिने काही संशयित लोकांचे नावं दिलेले आहे. त्याच्यामध्ये संतोष सोमा जोहरे, विनोद लक्ष्मण मध्ये, अजून 2 नावं आहेत. यांनी माझ्या नवऱ्याला घेऊन गेले होते रात्री. तर त्या अनुषंगाने आपण पुढचा तपास करीत आहे. फॉरेन्सिकची टीम पण आलेली आहे. आपण त्या दृष्टीने तपास करतोय आणि तपासात पुढं जे काही निष्पन्न होईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
सर, ही हत्या आहे की अपघात आहे, काय नेमकं प्रकरण?
आता आपल्याला तर आज प्रथमदर्शी तर काही सांगता येणार नाही, परंतु आपण त्याच अँगलने तपास करू आणि ज्याप्रमाणे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपली कारवाई होईल पुढची.
मयताच्या शरीरावर काही खुणा वगैरे आहेत का किंवा पोस्टमॉर्टममध्ये काही समोर आलं का?
पोस्टमार्टममध्ये वगैरे आहे, तोंडाला वगैरे असं काहीतरी मारायच्या वगैरे खुणा वगैरे आहे बऱ्याच आहे. जे बी राहील आपल्याला PMच्या माध्यमातून, फॉरेन्सिकच्या माध्यमातून किंवा त्याचे जे काही अवयव आपण राखीव ठेवलेले ते फॉरेन्सिकला जातील, त्या अनुषंगाने पुढचा आपण तपास करू.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.